श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्री. तर पहा, या दिवशी वार आहे रविवार, दिनांक आहे 15 फेब्रुवारी आणि या दिवशी साजरी होणार आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्व भक्त महादेवांची मनोभावे पूजा करून व्रत करतात. महाशिवरात्रीचं व्रत देखील महत्त्वाचं असतं. या दिवशी महादेवाकडे केलेली प्रार्थना पूर्ण होते असे म्हणतात. महाशिवरात्री हा दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी महादेव व पार्वती देवी यांचा विवाह सोहळा संपन्न झाल्याची कथा असल्याचे हा दिवस विशेष मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त महादेवांची विधिवत पूजा करतात. तसेच या दिवशी संपूर्ण दिवस शंकरासाठी उपवास करतात. हा उपवास दुसऱ्या दिवशी महादेवाची पूजा करून सोडला जातो. शिवभक्तांसाठी महाशिवरात्री सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी सर्व शिवमंदिरामध्ये महादेवांचा शृंगार केला जातो. आरती करून सर्व ठिकाणी प्रसाद वाटण्यात येतो. शिवरात्रीला महादेवाच्या मंदिरात शिवलिंगाचा अभिषेक करण्याची प्रचंड गर्दी असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत करून जो कोणी मनोभावे शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करून जलाभिषेक करतो त्या भक्तावरती महादेव प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर पहा, महाशिवरात्रीचा जो प्रारंभ आहे तर तो 15 फेब्रुवारीला सायंकाळी 5:04 होणार आहे आणि या तिथीचा समाप्ती जी आहे तर ती 16 फेब्रुवारी सायंकाळी 5:34 होणार आहे. म्हणूनच उदय तिथीनुसार महाशिवरात्री 15 तारखेला साजरी केली जाईल. या रात्री ग्रहांची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा ही नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने प्रवाहित होत असते आणि म्हणूनच या दिवशी जागरण आणि ध्यानाला विशेष महत्त्व असते. या दिवशी कडक उपवास करावा किंवा फलहार घ्यावा. शिवलिंगावरती पाणी, दूध अर्पण करावे, बेलपत्र अर्पण करावे. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. रात्री झोपण्यापेक्षा शिवलीलामृत वाचावे, भजन कीर्तन यामध्ये वेळ घालवावा, जागरण करावे. या दिवशी तुम्हाला काय करायचं नाही तर या दिवशी भगवान शिवाला तुम्हाला केतकी आणि चंपा फुले हे अर्पण करायचे नाही. महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर टाळावा. महादेवाला तुळस ही अर्पण केली जात नाही. या दिवशी काळे कपडे घालणे हे अशुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी पांढरे, पिवळे किंवा लाल कपडे परिधान करावे. या दिवशी शिवलिंगावरती नारळाचं पाणी अर्पण करू नये. नारळ हा चालतो, परंतु त्याचं पाणी हे शिवलिंगावर अर्पण केलं जात नाही. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उपवास तर करायचाच आहे, पूजाविधी करायची आहे, आधी भगवान शंकराची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. या तीन स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी चुकूनही या दिवशी महाशिवरात्रीची पूजा किंवा उपवास हा करायचा नाही. तर या कोणत्या स्त्रिया आहेत तर त्यांनी हा उपवास किंवा ही पूजा जी आहे तर ती करू नये. तर याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओची सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची कृपा तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या मुलांवरती राहील. तर पहा, या दिवशी सर्वात प्रथम आपण पाहूया की या दिवशी कोणते दुर्मिळ योग हे तयार झालेले आहेत. तर रविवार हा सूर्याचा दिवस आहे आणि सूर्याचा दिवस असल्यामुळं सूर्य हा आत्म्याचा कारक मानला जातो आणि भगवान शिव हे सृष्टीचे आधार आहे आणि म्हणूनच या रविवारच्या दिवशी शिवरात्री आल्यामुळं शिवसूर्य असा संयोग तयार झालेला आहे. हा दिवस आत्मशक्ती वाढवण्यासाठी आणि आरोग्य प्राप्तीसाठी खूप विशेष मानला जातो. यावर्षी 15 फेब्रुवारीला अनेक दुर्मिळ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग हा तयार होत आहे. या योगामध्ये केलेली कोणतीही कार्य, कोणतीही पूजा ही अत्यंत शुभ मानली जाते. संकल्प या दिवशी केल्याने ते यशस्वी होतात. त्यानंतर श्रावण नक्षत्र संयोग आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे, जो शिवाच्या मस्तकावर स्थापन आहे आणि त्यामुळेच या काळात केलेली जी भक्ती आहे तर ती मनशांती देते. त्याचबरोबर व्याप्ती हा योग जो आहे तर तो आध्यात्मिक शक्ती वाढवणारा योग आहे. त्याचबरोबर चतुर्ग्रही योग आहे, ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू, शुक्र हे चार ग्रह येतात. हे चार ग्रह एकत्र आल्यामुळं या दिवसाचं ज्योतिषीय महत्त्व हे वाढलं गेलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी शिववास योग हा आहे आणि या दिवशी शिववास कैलासावर किंवा नंदीवर असणे शुभ मानले जाते, जे रुद्राभिषेकासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. शास्त्रामध्ये अशा काही वेळ आहेत ज्या शुभ कार्य करण्यासाठी व नवीन संकल्प करण्यासाठी टाळल्या जातात. या वेळेत केलेली पूजा ही आपल्याला कोणत्याही प्रकारचं फळ हे प्राप्त होत नाही. त्यामुळे या काळामध्ये केलेली पूजा किंवा कोणतंही शुभ कार्य हे कधीच पूर्तीच जात नाही. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा काळ जो आहे तो म्हणजे राहू काळ. या काळामध्ये पूजा करायची नाही. हा जो राहू काळ आहे तर तो 15 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 4:47 पासून 6:11 असणार आहे आणि हा जो राहू काळ आहे या काळामध्ये आपल्याला भगवान शिवाची पूजा ही चुकूनही करायची नाही.
यानंतर यमगंड काळ असणार आहे. हा दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपासून ते 1 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला जी पूजा आहे तर ती करायची नाही. पुढचा काळ आहे तो म्हणजे भद्रा काळ. तर काही पूजेच्या वेळी भद्रा काळ असण्याची शक्यता असते, पण महाशिवरात्रीच्या रात्रीच्या पूजेला भद्राचा दोष लागत नाही, कारण शिव हा सर्व दोषांचा नाश करणारा आहे. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये जी पूजा आहे तर ती निश्चित करायची आहे. जरी तुम्ही राहू काळ वगळता कधीही शिवस्मरण करू शकता, परंतु तुम्ही शिवाची पूजा जी आहे मध्यरात्री करणं सर्वात प्रभावी ठरते. तर मध्यरात्री जो 12 वाजून 6 मिनिटांपासून ते 1 वाजून 11 मिनिटांचा जो काळ आहे तर या काळामध्ये तुम्ही निश्चित पूजा ही भगवान शिवाची करू शकता. 6 वाजून 11 मिनिटांनंतर राहू काळ संपला की त्यानंतर तुम्ही पूजा ही करू शकता. तर पहा, जो राहू काळ आहे तर त्या राहू काळामध्ये आपल्याला कोणती सावधगिरी बाळगायची आहे, तर आपल्याला राहू काळामध्ये कोणत्याही नवीन संकल्प किंवा पूजा न करता फक्त ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. आता आपण पाहणार आहोत की शिवलिंगावरती नेमक्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू अर्पण करू नये. तर आपल्याला शिवलिंगावरती पाणी आणि गंगाजल अर्पण करावे, कारण शिव हे अभिषेक प्रिय आहेत. पाणी हे अर्पण केल्याने आत्म्याला शांती मिळते, मनशांती मिळते. बेलाचे 3 पाने म्हणजेच बेला 3 पानांचं जे बेल आहे, बेलपत्र आहे, तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलाची 3 पाने 3 गुणांचे प्रतीक आहे. दूध हे शिवलिंगावरती कच्चे अर्पण करावे. दूध हे सहारक असून त्यातील उष्णता शांत करण्यासाठी थंड दूध अर्पण करावे. त्याचबरोबर मध आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तसेच भस्म लावावे, विभूती, धोत्रा, पांढरी फुले अर्पण करावी. तर पहा, काही वस्तू ज्या आहेत तर त्या शिवलिंगावरती आपल्याला अजिबात अर्पण करायचे नाही, त्या वर्ज्य मानल्या जातात. तर त्यापैकीच कोणत्या वस्तू आपल्याला अर्पण करायचे नाही, तर त्यात सर्वात प्रथम तुळशीपत्र हे शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर शिवलिंगावरती हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. केतकी किंवा केवडा चाफा याचे फूल अर्पण करायचे नाही. हळद, त्याचबरोबर सिंदूर, नारळ पाणी आणि शंखातलं जे पाणी आहे ते अर्पण करायचं नाही. केतकीचे फूल आणि केवड्याचे फूल देखील अर्पण करत नाही, कारण ब्रह्मदेवाने जेव्हा शिवाच्या प्रकाशाचा अंत शोधण्याबाबत खोटे बोलले तेव्हा केतकीच्या फुलाने त्या खोट्या साक्षी साथ दिली होती. त्यामुळे संतापलेल्या शिवाने क्रोध प्रकट केला होता आणि त्यामुळे संतापलेल्या शिवाने त्या फुलाला शाप दिला होता. तेव्हापासून ते फूल हे अर्पण केले जात नाही. त्याचबरोबर तुळशीपत्र देखील अर्पण केलं जात नाही. भगवान शिवाने जलंधराचा व्रत केला होता आणि जलंधराचा जो राक्षस आहे त्याची पत्नी वृंदा, वृंदा म्हणजे तुळस, तर तुळशीने शिवाला आपल्या पूजेमध्ये स्थान न मिळण्याचा शाप दिला होता आणि म्हणूनच शिवाला तुळस अर्पण केली जात नाही. तसेच हळद ही सौंदर्याची आणि स्त्रियांची महत्त्वाची वस्तू मानल्या गेल्यामुळे शिवलिंग हे पुरुष तत्वाचे आणि वैराग्याचे आहे, त्यामुळे शिवलिंगावरती हळद चढवली जात नाही. परंतु माता पार्वतीला हळदही लावली जाते. कुंकू, कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि शिव हे वैरागी जात आहे, म्हणून शिव हे वैरागी तपस्वी आहेत, त्यांना कुंकू अर्पण केलं जात नाही. महादेवाला अर्पण केलेल्या वस्तू ह्या निर्माल्य मानल्या जातात, म्हणून त्या कोणीही ग्रहण करायच्या नसतात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावरती काय अर्पण करायचं, काय नाही, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी टाळायच्या, या सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत. पूजेची वेळ पाहिलेली आहे. आता आपण पाहणार आहोत की अशा कोणत्या स्त्रिया आहेत की त्यांनी ह्या पूजेमध्ये उपवास करू नये किंवा सामील देखील होऊ नये. तर महाशिवरात्री हे 15 फेब्रुवारीला येत आहे आणि या दिवशी आपण सर्वजण मनोभावे उपवास करतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, आपल्या आयुर्वेदामध्ये शास्त्रामध्ये अशा 3 प्रकारच्या स्त्रियांचा उल्लेख केलेला आहे. तर त्या 3 स्त्रियांनी आपल्या ह्या उपवास करणं टाळलं पाहिजे. म्हणजे श्रद्धेपेक्षा आरोग्य महत्त्वाचं असतं. त्यामधील पहिली महिला म्हणजे गर्भवती महिला. तर या महिलेने महाशिवरात्रीचा उपवास करू नये, कारण महाशिवरात्रीचा उपवास हा कडक मानला जातो. कारण हा उपवास बरेच जण निर्जला राहून करतात. तर तुम्ही जर गर्भवती असाल तर तुम्ही हा उपवास करू नका. तर पहा, नियमित बाळाच्या वाढीसाठी पोषक घटकांची आणि पाण्याची गरज असते, त्यामुळे दीर्घकाळ उपवास राहणं हे बाळासाठी आणि त्या स्त्रीसाठी सुद्धा खूप हानिकारक आहे. त्यामुळे त्या स्त्रियेने हा उपवास धरू नये. बराच वेळ उपवासी राहिल्यामुळे रक्तातील साखर कमी होऊन चक्कर येणे किंवा थकवा जाणवू शकतो. देवाला तुमची श्रद्धा हवी आहे, शरीराला झालेला त्रास नको, त्यामुळे मनोभावे पूजा करा. तुम्ही पूजा ही घरच्या घरी करू शकता, मंदिरामध्ये सुद्धा जाण्याची गरज नाही, कारण या दिवशी मंदिरामध्ये खूप सारी भीड असते आणि यामध्ये आपल्या बाळाची काळजी तुम्हाला नक्की घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला घरी राहूनच ही पूजा जी आहे तर ती करायचा प्रयत्न करायची आहे. आता पुढची स्त्री म्हणजे स्तनपान करणाऱ्या माता, जी माता आपल्या मुलांना दूध पाजत आहे म्हणजेच त्यांचे लहान बाळ आहे, तर अशा मातांनी सुद्धा व्रत करू नये. उपवासामुळे आईच्या जे शरीर आहे तर शरीरातील ऊर्जेचे प्रमाण जे आहे तर ते कमी होते आणि जर आपण उपवास धरला तर बाळाला दूध हे पुरेसं मिळणार नाही आणि त्यामुळे बाळाचं पोषण हे कमी होईल आणि बाळ हे चिडचिडे होऊ नये यासाठी आपल्याला ज्या स्तनपान बाळाला करणाऱ्या महिला आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं टाळायचं आहे. त्याचबरोबर तिसरी जी महिला आहे ती म्हणजे तिसरी महिला म्हणजे जिला मासिक धर्म आहे, जिला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असा दिवस आहे त्यांनी महादेवाचे पूजन हे करू नये. परंतु जर तुमचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजाही करू शकता आणि उपवास देखील करू शकता. परंतु तुम्हाला या दिवशी ह्या चार दिवस असतील तर तुम्हाला उपवास नाही केला तरी चालेल किंवा मग काही फलहार किंवा काहीतरी गोष्टी खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे, परंतु पूजा करू नये. तर त्याचबरोबर ज्या महिला आजारी आहेत त्यांनीसुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, उपवास हा करायचा नाही. अशा पद्धतीने ज्या काही महिलांबद्दल मी सांगितलं आहे त्यांनी जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही काही उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता, परंतु निराहार राहून उपवास करू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.